पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त गडमुडशिंगी इथं महाराष्ट्रातील सर्वात पहिलं पंच्याहत्तर वडांच्या झाडांचं नमो पार्क उभारण्यात आलंय. वनविभागाच्या या जागेत प्राण्यांसाठी हॉस्पिटलची मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. शासन स्तरावर किंवा मोठ्या उद्योगांच्या सी एस आर फंडातून हॉस्पिटल उभं केलं जाईल, अशी माहिती राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केली. गडमुडशिंगी इथं आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. वनविभाग, गडमुडशिंगी ग्रामपंचायत आणि भाजपच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत पंच्याहत्तर वडांचे वृक्ष लावून करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या वनविभागाच्या जागेमध्ये नमो पार्क निर्माण केलंय. या नमो पार्कचा शुभारंभ नामदार आशिष शेलार, खासदार dhananjay mahadik यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लावून करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त ऑक्सिजन देणाऱ्या पंच्याहत्तर वटवृक्षांचं रोपण करण्यात आलंय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या आईच्या नावानं हे झाड लावण्यात आलंय. यासोबतच सतरा सप्टेंबरपासून अनेक लोकाभिमुख कार्यक्रम सुरू केले आहेत. संसद खेल महोत्सवांतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन केलं असून आतापर्यंत दहा हजारहून अधिक खेळाडूंनी नाव नोंदणी केली आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. तर वनविभागाच्या ठिकाणी एक सुसज्ज असं वन्य प्राण्यांसाठीचं हॉस्पिटल राज्य शासनानं सुरू करावं, अशी मागणी उपसरपंच तानाजी पाटील यांनी केली. दरम्यान गडमुडशिंगी इथलं नमो पार्क हे महाराष्ट्रातील पंच्याहत्तर वडाच्या झाडांचं पहिलंच नमो पार्क आहे. वनविभागाच्या जागेत प्राण्यांसाठी हॉस्पिटलची मागणी योग्य असून शासनाकडे प्रस्ताव पाठवल्यास शासन स्तरावर किंवा सी एस आर फंडातून ते उभं करण्यात येईल. सेवा पंधरवडा म्हणून संपूर्ण देशभर उपक्रमांची रेलचेल सुरू आहे. या पंधरवड्यामध्ये कार्यकर्त्यांनी जनहिताचा सेवक म्हणून काम करावं. इथून पुढं प्रत्येक Kolhapur दौऱ्याच्या वेळेस इथल्या नमो पार्कला भेट देणार आहे, असं नामदार आशिष शेलार यांनी सांगितलं. गडमुडशिंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं आणि हलगीच्या वादनात उपस्थितांचं स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर किलोमीटर सायकल प्रवास करून पर्यावरण संदेश देणाऱ्या ज्येष्ठ नागरिक पंडित माळी यांचा नामदार आशिष शेलार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर बांधकाम कामगारांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, माजी सरपंच जितेंद्र यशवंत, माजी उपसरपंच अशोक दांगट, भाजपा प्रदेश सदस्य महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, संग्रामसिंह कुपेकर, नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर, माधुरी नकाते, राजू माने, किरण घाटगे, अप्पासाहेब धनवडे, महेश चौगुले, चंद्रकांत नेरले, अनिल शिंदे, राजेंद्र सपकाळ, राहुल पाटील यांच्यासह ग्रीन मुडशिंगीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.